कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर
2024 या अनुषंगाने व महायुतीचे अधिकृत उमेदवार, माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार, आपल्या सर्व युवकांचे सहकारी सन्माननीय रामभाऊ सातपुते आज संतच्या वतीने मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की लोकसभेची निवडणूक लागली आहे, पुढचा एक महिनाच आपल्या हातात आहे आणि उमेदवाराला जवळजवळ 6 ते 7 तालुक्यामध्ये वेळ द्यायचा आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. ही बैठकीचं नियोजन होत असताना आदरणीय प्रशांत मालकांनी काल आम्हाला सांगितलं की आपल्या पांडुरंग परिवाराच्या प्रमुख सहकाऱ्यांसोबत उमेदवाराची ओळख व्हावी आणि त्या सहकाऱ्यांची उमेदवाराला ओळख व्हावी. या अनुषंगाने आपण आज सकाळी 8 वाजल्यापासून ग्रामीण भागामध्ये आम्ही सगळेजण फिरतोय. अजूनही पुढे 2-3 बैठकांना जावं लागणार आहे. गेल्या 10 वर्षामध्ये आता कृष्णा वाघमारे युवा सहकार्याने आपल्याला सांगितलं, खऱ्या अर्थाने गेल्या 50 वर्षापूर्वीचा काळ आणि ह्या 10 वर्षामधला काळ मोदीजींच्या नेतृत्वामधला, यामध्ये खऱ्या अर्थाने जमीन आसमानचा फरक आहे. आज उज्ज्वला गॅस असेल, पायाभूत सुविधा असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने आदरणीय प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला निधी दिलेला आहे. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. पुढील काळात सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी बैठक घ्यायचं नियोजनही करतोय प्रशांत मालकांसमवेत, परंतु आज छोटेखानी एक धावता दौरा आपल्या सगळ्यांबरोबर संवाद साधावा या हेतूने आपण आज या ठिकाणी आलोय. निश्चितच एक युवा आमदार आपल्या या लोकसभेला बऱ्याच वर्षांनी लाभलाय. ना ना असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थाने एक तळागाळातला सहकारी म्हणून रामभाऊनी गेल्या 10-20 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोठं काम उभं केले. त्यांना पक्षाने माळशिरस विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी आरोग्य दूत म्हणून गेल्या 4.5 वर्षामध्ये जवळजवळ 8 ते 10 हजार लोकांची मोफत ऑपरेशन, ज्या ऑपरेशनला 25-25 लाख रुपये खर्च येतो, अशा पद्धतीचे ऑपरेशन गोरगरिबांचे अश्रू पुसण्याची काम गेल्या 5 वर्षामध्ये रामभाऊनी माळशिरस मतदारसंघामध्ये केले. त्यामुळे एक युवा खासदार म्हणून त्यांची जबाबदारी अधिकाधिक आमच्यासारख्या युवकांकडून वाढली आहे. त्यामुळं अधिक काय बोलण्यासारखं नाही. पुढे मिटिंगच्या निमित्ताने मालक या ठिकाणी येतील, उमेदवाराचा अजून विस्तृत पद्धतीनं सभेच्या माध्यमातून विचार मंथन होईल. परंतु आज आपल्या सगळ्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी रामभाऊ आलेत. आपणही कमी कालावधीमध्ये निरोप देऊन या ठिकाणी उपस्थित झालाय. निश्चितपणाने मला खात्री आहे, गेल्या 10 वर्षामध्ये जे सहकार्य पक्षाला लाभलं नाही, किंबहुना त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन ज्या योजना या भागामध्ये मार्गी लागल्यात त्या योजनेचं द्योतक म्हणून आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला भरभरून अशा पद्धतीचं मतदान या ठिकाणी करावं. हा जी गुजराती कॉलनी जी आहे ती वर्षानुवर्ष स्वर्गीय मोठ्या मालकांच्या परिचारक कुटुंबियाच्या चांगल्या आणि वाईट कालावधीमध्ये आजपर्यंत पाठीमागं भक्कमपणे उभा राहत आले. आज जर इथली परिस्थिती बघितली तर अनेक विकासाची कामं याही भागामध्ये झालेली आपल्या सगळ्यांना माहित आहे. त्यामुळं त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी एक सफाई कर्मचारी म्हणून त्यांनी जी त्यांचं योगदान सबंध देशामध्ये दिले की ज्याची गणना पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा केलेली आहे. त्यामुळं समाजातल्या शेवटच्या घटकाला बरोबर घेऊन जात असताना त्यांनाही समाजामध्ये मनामध्ये ताट मानेनं जगता यावं या पद्धतीची जी धोरणं भारतीय जनता पार्टीची आहेत, तीच आपल्याला पुढे भविष्यकाळात टिकावून घेऊन जाणार आहेत. त्यामुळे अधिक न बोलता आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल परिचारक कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. पुढे रामभाऊ बोलतील.
योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.